नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. उपविभागीय अधिकारी वाशिम वैशाली देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड येथील नगर परिषदच्या सावित्रीबाई फुले विद्यालयात 17 एप्रिलला मतदान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. त्या मतदान जनजागृती कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर सह नायब तहसीलदार विद्या सारडा व नगर परिषद मुख्याधिकारी सतीश शोधा उपस्थित होते. येत्या 26 एप्रिलला जास्तीत जास्त प्रमाणात मतदान होण्यासाठी उपविभाग अधिकारी वैशाली देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध ठिकाणी जनजागृती कार्यक्रम घेण्यात येत आहे. यामध्ये उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांनी मतदारांना मतदान का करावे याविषयी मार्गदर्शन केले.
क्या बोलेंगे हमको? क्या बोलेंगे आप? अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. सर्वांना माझा नमस्कार. लेकिन इस बार आपको दिलचस्पी दिखाना है, खुद जाके वोट करना है. आणि रिजवान सरांनी तुम्हाला जगभरातले उदाहरणं सांगितले, बरोबर आहे? वो बड़े बड़े जो उदाहरण है, उन्होंने दिए. बघा, एवढ्याशा चिमुकलीला माहित आहे की 26 तारखेला वोटिंग आहे, बरोबर? आपण तर मोठे आहोत.
या जनजागृती कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांनी सर्व महिलांसोबत सेल्फी काढून त्यांच्यामध्ये मतदान करण्याप्रती जागृती निर्माण केली. तसेच या ठिकाणी सेल्फी पॉईंट उभारून प्रत्येक महिलेला मतदानाविषयी जागृत करण्याचे काम या ठिकाणी करण्यात.